निवडणुका संपल्या, आता कोणतीही स्टंटबाजी न करता थेट कामाला लागा, अशा पद्धतीचा सल्ला पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार samadhan avtade यांनी सोलापूरच्या नूतन खासदार praniti shinde यांना दिला आहे. नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीमध्ये पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून आपल्याला चांगलं मताधिक्य मिळालं असून जनतेनं दिलेल्या आशीर्वादाचं कामात रूपांतर करा आणि कोणतीही स्टंटबाजी न करता थेट कामाला लागा, अशा पद्धतीच्या सूचना आमदार आवताडे यांनी दिल्या आहेत. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये लोकसभेचा प्रचार करत असताना आपण खोटा प्रचार केला, जनतेची दिशाभूल केली तरी देखील जनतेनं आपल्याला साथ दिली, त्यामुळं आपण आता उमेदवार नसून खासदार आहात याचं भान ठेवून काम करा, अशा पद्धतीच्या सूचना देखील यावेळी दिल्या. आज मंगळवेढा तालुक्यातील कात्राळ या ठिकाणी ग्रामपंचायतच्या नूतन कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आमदार samadhan avtade हे जनतेशी संवाद साधत होते. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून 45,000 मताचं मताधिक्य हे दुधाचा प्रश्न, कांद्याचा प्रश्न, मराठा आरक्षण, संविधान बदलणारच्या संदर्भातला अपप्रचार आणि फोडाफोडीचे राजकारण या संदर्भानं जनतेमध्ये झालेला प्रचार या निमित्तानं त्या ठिकाणी मोठं लीड मिळालं असून कोणत्याही एका नेत्याचं हे लीड मिळण्यामागं श्रेय नाही, अशा पद्धतीची भूमिका देखील त्यांनी यावेळी बोलून दाखवली. त्यामुळं आता कामाला लागा अशा पद्धतीचा सल्ला देत असताना आमदार आवताडे praniti shinde यांना नेमके काय म्हणाले ते पहा.
नूतन खासदार जे आताच निवडून गेलेले आहेत त्यांनी सुद्धा काल बोलता बोलता काल मिटिंग घेतली. खरं म्हणजे निवडून गेले तर आमच्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा आहेत. निवडून आले म्हणजे कुठली पार्टी कार्टी काही नसती, पण त्या निमित्तानं त्यांनी त्यांचं त्यांचं काम केलं पाहिजे. मला कालच्या मिटिंगमध्ये मामा त्यांनी मिटिंग घेतली जिल्हा परिषदला आणि त्या मिटिंगमध्ये सांगतात आमदारांचं कुठं काय GR आहे का म्हणते काम सुचवण्यासाठी. आता ह्यांना एवढं कळत नाही, 3 टर्म आमदार आहे, त्याचा GR आहे का नाही, पण आज काम सुचवताना कोण सुचवत होतं, कसे सुचवतात, एवढं सगळं असताना उगाच विनाकारण स्टंटबाजी करायची काही गरज नाही. मला त्यांना या आपल्या सगळ्यांच्या समवेत एक विनंती करायची आहे की या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये मी हजारो कोटीचा निधी दिला, या निधी एवढा त्यांना विनंती आहे की आपल्या मार्फत मी विनंती करतो की त्यांनी आज त्यांच्या मतदारसंघ, माझा मतदारसंघ एवढा जेवढा निधी आणलाय तेवढा अख्ख्या त्यांच्या लोकसभेच्या मतदारसंघात निधी आणावा, त्यांची नक्कीच पाठपुरावा. नुसती स्टंटबाजी करायचं झालं, आता निवडणूक संपली, कामाला लागलं पाहिजे, स्टंटबाजी करायची गरज नाही जास्तीत जास्त. कारण हा अनेक तालुके दुष्काळी, अक्कलकोटचा दुष्काळी तालुका आहे, मंगळवेढा दुष्काळी तालुका आहे, मोहोळमधला काही भाग दुष्काळी तालुका आहे, अनेक दुष्काळावरती कामं केली पाहिजेत. आज नुसतं पद घेतलं ठीक आहे, काही गोष्टीमुळं, काही अनावधानानं, कुणाच्या काही चुकामुळं, काय कशाही पद्धतीने होऊ द्या, पण आज तुम्ही इथले लोकप्रतिनिधी झालाय तर तुम्ही स्टंटबाजी न करता आता कामाला लागावं एवढीच विनंती आपल्या निमित्तानं करतो. आणि त्यांच्या काळात या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघा एवढा निधी आणावा हे आपल्या मार्फत त्यांना विनंती करतो.